जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026, विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडी पिशोर जिल्हा परिषद सर्कलचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार संजय भिकनराव निकम यांची निशाणी आहे ट्रॅक्टर. तसेच पिशोर पंचायत समिती गणाच्या कैकशा युनुस पठाण यांची निशाणी आहे ट्रॅक्टर. आपल्या जिल्हा परिषद सर्कलचा सेवा, सुरक्षा व सर्वांगीण विकासासाठी ट्रॅक्टर या निशाणीसमोरील बटन दाबून दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही नम्र विनंती. शेतकरी वार्ता न्यूज MS 20.
आज विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीच्या निवडणुकीच्या संदर्भात नादरपूर येथे आज आमची रॅली आणि छोटीशी सभा होती. त्या सभाच्या अनुषंगाने आम्ही नादरपूरवासियांना आव्हान केले की विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना बहुमतांनी प्रचंड आपण विजयी करावं आणि आम्ही सर्व आपण या गावामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी येऊन सर्वांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांना असे आमच्या रायभानजी जाधव विकास आघाडीतर्फे असा शब्द दिला की जे जे शेतकऱ्यांचे प्रश्न असन, पंचायत समिती असन, जिल्हा परिषदच्या संदर्भात असन, आम्ही तो सोडवण्याचा 100% प्रयत्न करू व माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांचे हात बळकट करून आम्हाला सर्व मतदार बंधूंनी प्रचंड बहुमतांनी विजयी करावं ही सर्व गावकऱ्यांना विनंती केली.
पुढचं काम आता काय करणार निवडून आल्यावर?
निवडून आल्यानंतर जे जे आता पंचायत समितीचे आम्ही उमेदवार असन आणि जिल्हा परिषद मी स्वतः संजय भिकनराव निकम, जे जे जिल्हा परिषद अंतर्गत ते ज्या ज्या 25-15ची योजना असन, दलित वस्ती योजना असन, अल्पसंख्याकांचा जो निधी असन, तो सर्व जो निधी असन तो सर्व गावामध्ये, सर्व जिल्हा परिषद सर्कलमध्ये विकास काम आपल्याला करायचे. आता त्याच्यात काय झालं की मागील 4-5 वर्षापासून इलेक्शन थांबलेलं होतं आणि त्याच्यामुळे तो निधी पण वितरित झाले नाही. त्या सर्व जो निधी असन तो प्रत्येक समाजापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्या मागं हर्षवर्धन दादा जाधव यांचा खूप मोठा अभ्यास आहे. महाराष्ट्रातलं एक कुशल नेतृत्व आमचं पाठीमागं आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या नियोजनानं आमच्या सर्व जिल्हा परिषदचा कारभार चालन आणि जो जो निधी गावामध्ये आम्ही प्रयत्न 100% प्रत्येक गावामध्ये आम्ही प्रत्येक योजना प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम करू.
उबाठामध्ये तुम्हाला तिकीट जाहीर करणार होते, पण अनफॉर्च्युनेटली तुम्हाला दिलं नाही.
हो. दिलं नाही. तिथं आर्थिक पैशाचा व्यवहार झाल्यामुळे तो त्यांनी माझं तिकीट काटलं आणि मला त्यांनी 2 महिने 3 महिने कामाला लावलं आणि पक्षात प्रवेश केला आणि घरोघरी जाऊन मी मशाल निशाणी पोहोचवली. पण त्यांनी माझा वेळेवर एक दिवस उद्या सकाळी फॉर्म भरायचा आणि रात्रीच मला मेसेज आला की तुम्हाला तिकीट भेटणार नाही आणि जो आयात उमेदवार केला त्यांनी वेळेवर त्यांना तिकीट दिलं. आणि मग नंतर आम्ही कार्यकर्ते आमचे मित्र कंपनीसोबत चर्चा करून माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांची विकास महर्षी रायभानजी जाधव आघाडीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही विकास महर्षी रायभानजी जाधव आघाडीकडून लढा, तर आपण सर्व निवडून येऊ. त्याच्यामुळे मी कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीकडनं लढत आहे.
निवडून
निवडून आल्यानंतर निवडून आल्यानंतर आम्ही जे जेही आमच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये जे जेही गावं असन, तिथं पाण्याचा प्रश्न असन, पहिला प्रश्न तो गावाच्या अंतर्गत रस्ते असन, गाव वस्त्यावर रस्ते असन, त्या रस्त्याचे प्रश्न तर सर्व आम्ही डांबर रस्ते असन, नाली बांधकाम असन, जे जे योजना असन, त्या ज्या शासनाच्या योजना प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत आम्ही पोचू.
काय विकास करणार? जनतेला काय आवाहन कराल मतदानासाठी?
जनतेला आव्हान एकच करतो की कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रायभान जाधव विकास आघाडीचे कोणत्याही पक्षाला एवढे उमेदवार भेटले नाही. 8पैकी 6 जिल्हा परिषद रायभानजी जाधव विकास आघाडीचे आणि 14 पंचायत समित्या रायभान जाधव विकास आघाडीच्या उभ्या आहे. सर्व जनतेला मी विनंती करतो की आमची निशाणी ट्रॅक्टर आहे आणि पिशोर गणामध्ये ट्रॅक्टर निशाणी आहे. पंचायत समिती गणामध्ये फक्त वरचा एक पंचायत समिती गण आहे आमचा निंबोरा, तिकडे पंचायत समिती गणामध्ये कपाट आहे आमच्या गणेश घुगे यांच्या सौभाग्यवती सुनीताताई घुगे यांची कपाट निशाणी आहे. बाकी सर्व ट्रॅक्टर, तिन्ही ट्रॅक्टर निशाणी असून आम्हा सर्व प्रचंड बहुमतांनी विजय करावा असं सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो.
आज तुम्हाला अपक्ष लढावं लागतंय.
हो.
रायभान जाधव.
हो, नमस्कार. मी गणेश घुगे. नक्कीच मी भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या 20 वर्षापासून काम करत होतो. मला पक्षाने तिकीट नाकारलं आणि मी ज्या मागच्या 15-20 वर्षांमध्ये मी जे काही काम केलं, जनतेमध्ये जाऊन ज्या काही जनतेचे काम केलं, त्या बेसवर मला माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांनी निंबोरा पंचायत समिती गणामधून माझी पत्नी सविता घुगे यांना उमेदवारी दिली. तर त्या उमेदवारीच्या माध्यमातून जे काही मागच्या 4-5 वर्षामध्ये जो काही बॅकलॉग राहिलेला आहे लोकप्रतिनिधीचा आणि ज्या काही योजना रखडलेल्या आहे, जे काही ग्रामीण रुग्णालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामपंचायतच्या काही वित्त आयोगाच्या असेल, हा निधी आम्ही जनतेपर्यंत आणण्याचा प्रयत्न करू आणि मूलभूत सुविधा देण्याचा प्रयत्न करू. आणि रायभान जाधव विकास आघाडीचे पुरेचे पुरे पॅनल निवडून आणून हर्षवर्धन दादा जाधव यांचे हात बळकट करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू.
पहिले दुसऱ्या पक्षात होते, आता तुम्ही त्यांच्यासाठी मतदान मागितलं, तर आता तुम्हाला रायभान विकास आघाडीसाठी मतदान मागायचं आहे. काय अडचण?
म्हणजे मत मागण्यासाठी काय तुम्हाला आता तुमची निशाणी पोहोचवण्यासाठी काय?
नक्कीच मी रायभान, मी नक्कीच अगोदर भारतीय जनता पार्टीत होतो, परंतु मी कार्यकर्ता म्हणून मी मेहनत करेल आहे. लोकांना माहिती आहे की शेवटी आपल्यामध्ये धावणारा नेता पाहिजे, उंटावून शेळ्या राखणारा नको. मी लोकांमध्ये धावणारा नेता आहे, लोकांमध्ये जाणारा कार्यकर्ता आहे आणि लोक मला नक्कीच संधी देईन जनतेची पुन्हा डबल सेवा करण्यासाठी.
तुमचं नाव आणि
मी गणेश घुगे,
मतदाराचं सांगा.
निंबोरा पंचायत समिती गण,
ठीक आहे सर.
पिशोर जिल्हा परिषद गटातून संजय आबा निकम, पिशोर पंचायत समिती गणातून कैकाशा युसुफभाई पठाण आणि निंबोरा पंचायत समिती गणातून सविता गणेश घुगे ह्या विकास महर्षी रायभानजी जाधव आघाडीकडून उभ्या आहेत. आणि मी सर्व सरकारच्या मतदार बंधूंना आवाहन करतो की आपण सर्वांना एकजुटीनं मतदान करावं आणि विजयी कराल ही अपेक्षा.
काय सांगाल आता हे तिघांसाठी तुम्ही प्रचार करता?
पहिली गोष्ट काय आहे, प्रचार यंत्रणा आम्ही तर म्हणजे विस्कळीत झालो होतो की एकदम जेव्हा संजय निकमला आम्हाला वरून पार्टीने आदेश केला होता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने, की संजय निकम यांना आपल्या पक्षात प्रवेश करून घ्या आणि त्यांना प्रचार करायला लावा, आपल्याला त्यांना जिल्हा परिषदला निवडून आणायचं आहे आणि उमेदवारी पण द्यायची आहे. अचानक असा सगळ्या पक्षात फिरणारा माणूस त्या ठिकाणी आला आणि आमचं तिकीट काटण्यात आलं आणि मग आम्ही थोडं विस्कळीत झालो. परंतु एक असं जेव्हा माणूस खचून जातो तेव्हा त्याच ताकदीने डबल उभा राहतो. त्या ताकदीनिशी आम्ही पुन्हा उभा राहिलो आणि आमच्या नजरेत एक नाव आलं की जे समाजकारणात सर्व शेतकऱ्यासाठी गावागावात त्यांचं नाव आहे, प्रत्येक क्षेत्रात त्यांचं चांगलं काम आहे, प्रशासनावर त्यांचा दरारा आहे, असं नाव हर्षवर्धन रायभान जाधव यांच्या आम्हाला समोर आलं आणि आम्ही लगेच क्लिक झाल्या झाल्या त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी आम्हाला संजीवनी दिली आणि लगेच प्रवेश करून त्यांनी कैलासवासी रायभानजी जाधव विकास आघाडी स्थापन केली आणि त्या ठिकाणी आम्हाला तिन्ही उमेदवाराला या ठिकाणी संधी दिली आणि निवडून आणण्याचा शब्द दिला. बऱ्याच ठिकाणी सभा झाल्या. गुगलवर तुम्ही सर्च करा हर्षवर्धन जाधव आणि विकास महर्षी रायभानजी जाधव महाविकास विकास आघाडी त्यांच्या सभा कशा झाल्या, देपूळ असेल, निंबोरा असेल, तांडा असेल, भारांबा असेल, अशा जबरदस्त सभा त्या ठिकाणी झाल्या आणि ट्रॅक्टरवर मतदान करा असं ते प्रत्येक गावात जाऊन आव्हान करताय, म्हणून सनी त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो. आणि आमच्या या ट्रॅक्टर आणि कपाट या निशाणीवर पिशोर सरकारला सर्व लोकांना विनंती करतो की मतदान करावं आणि एक हर्षवर्धन रायभान जाधव यांचे हात बळकट करावे अशी विनंती करतो आणि थांबतो.
सांगाल आता तुम्ही पंचायत समितीला उभे आहे.
आता पंचायत समिती गणामधून मी उभा आहे. पंचायत समिती गणामध्ये शासकीय जी पण निधी येणार आहे, जे पण काम होणार आहे, जसं मनरेगा योजना, कामगार सडक, नाली, जे पण पाण्याची व्यवस्था, आज व्यवस्था अशी झाली की आमच्या गणामध्ये पाणी तर भरपूर आहे. पाणी एवढं आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये तो पाणी पुरवठा होऊ शकतो, पण पाण्याची काही व्यवस्था नाही आहे, म्हणजे सोडाची काही व्यवस्था नाही आहे. तात्पर्य सांगायचं काळ आहे, काही यंत्रणा म्हणजे त्यांची डिस्टर्ब झालेले आहे. आम्ही ते ते काम करू, जनतेला सर्वसामान्य जनतेला ते त्यांची गरजा भासू असं काम करू. फक्त एवढंच सांगतो, येणाऱ्या 7 तारखेला जे काही इलेक्शन होणार आहे आपले, आमची ट्रॅक्टर निशाणी आहे, पिचोर गटातले आणि गणातले निशाणी ट्रॅक्टर आहे आणि त्यांनी सर्व विश्वास करू आम्हाला प्रचंड मतांनी निवडून आणायची आणि आम्ही त्यांच्या सेवेमध्ये उपलब्ध राहू, बस एवढंच आहे.